हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs नाता आपुलकीचं. तर आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, सकाळी सकाळी पूजा वगैरे सगळं झालं, म्हणजे तुळशीची पूजा वगैरे, आणि आता स्वयंपाक करायचा आहे. चहा ठेवला आहे एक साईडला, एक साईडला चवळीच्या शेंगा ज्या आहे ना त्या सोलून ठेवल्या. आणि झाडं बघा आपली, या महिन्यात अशी चैत्र पालवी फुटते ना तर छान झाडं फुटले जातात आणि म्हणजे सुकलेले पानं सगळे गळून जातात आणि छान झाडं फुटतात. आणि इथे ना हे नारळाचं झाड आलेलं आहे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवेल, खूप छान आलं आहे. जे कळसात आपण नारळ ठेवलेलं होतं ना, तर मी तुम्हाला बघा एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्याला अंकुर फुटला होता त्याला. तर ते मी काय केलं, आईकडे द्यायचं द्यायचं ना तर ते राहून गेलं, त्याच्यामुळे मी ते कुंडीत असं मातीमध्ये खोचून दिलेलं आहे आणि खूप छान फुटलं आता ते बघा. तर चला आता व्हिडिओची सुरुवात तर केलीच आहे, आता पुढे काय काय करते ते पण तुम्हाला दाखवते. आणि हो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ खूप छान होणार आहे. आणि बॅक कॅमेऱ्याने मग तुम्हाला नारळाचं झाड पण दाखवते. तर बघा इथे छान असं हे नारळ जे होतं ना कळसामध्ये ठेवलेलं होतं आणि त्याला अंकुर फुटला. मग मी म्हटलं भरपूर दिवस मी ते पाण्यात ठेवलं, पण म्हटलं किती दिवस पाण्यात ठेवायचं ना, त्यामुळे मी ना कुंडी रिकामी होती ही आणि त्यामुळे त्या कुंडीत खोचून दिलं, म्हटलं तोपर्यंत ते व्यवस्थित राहील असं. आणि आता नंतर त्या कुंडीमध्ये ह्या मोगऱ्याच्या काड्या लावल्या. तर या मोगऱ्याच्या काड्या ना आता जस्ट लावल्या, म्हणजे साधारण आठ एक दिवस झाले असतील, पण त्याला पण बघू शकता तुम्ही कसा अंकुर फुटला आहे मस्त. आणि या दिवसामध्ये चैत्र पालवी फुटते ना, त्याच्यामुळे पटकन अशी झाडं लागतात, म्हणजे ज्यांना झाडं लावायची असतील ना तर त्यांनी या दिवसामध्ये लावायची, पटकन फुटतात झाडं. आणि बघा कढीपत्ता पण आपला किती सुंदर फुटला आहे ना. आणि त्याच्या पाठीमागे आहे ते जास्वंदीचं झाड, त्यालासुद्धा छोट्या छोट्या छान अशा कळ्या लागल्या आहेत. बघा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला दिसतायत की नाही माहिती नाही, पण खूप नाजूक नाजूक छोट्या अशा छान कळ्या आल्या आहेत. तर चला आता पटकन भाजी टाकते आणि चहा घेते. तर इथे बघा मी चवळीच्या शेंगा सगळ्या ह्या कापून घेतल्या, त्या तोडून पण घेतात अशा हाताने, जशा वालाच्या शेंगा सोलतो ना तशा तोडून पण घेतात. पण सकाळी घाई गर्दीचा टाईम असतो ना, तर कापल्या ना तर त्या बंच नाही कापता येतात आपल्याला आणि पटकन होतात, आपली वेळ पण वाचते, त्याच्यामुळे मी या कापूनच घेतल्या. आणि खूप सुंदर लागते ही चवळीच्या शेंगांची भाजी आणि करणं पण एकदम सोपं आहे. कांदा परतून घेतला, म्हणजे कढईमध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली, त्यात लसूण टाकला, कांदा परतून घेतला बारीक कापून, आणि कांदा थोडासा गुलाबीसर झाला की त्यामध्ये आपल्याला बेसिक मसाले टाकायचे आहे.
आणि त्यानंतर कापलेल्या चवळीच्या शेंगा स्वच्छ धुवून टाकायच्या, चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि फक्त वाफेवर शिजवायच्या असतात या शेंगा, खूप छान होतात. कुणाला हवं असेल तर त्यामध्ये दाण्यांचा कूट पण टाकू शकता किंवा अशासुद्धा खाऊ शकतात, अशा पण खूप छान लागतात. तर चला आता माझ्या शेंगांची भाजी टाकून झाली. एक साईडला बघा तुम्ही चहा पण उकळला, आता चहा घेते. आता घरातलं बऱ्यापैकी आवरलंय, तुम्ही बघितलंच ते. आणि इथे ना पुदिना, यांनी रात्री पुदिना आणि कोथिंबीर आणली होती, ती निवडायची होती. पन्नास स्वातीताई राहतात बघा खाली आमच्या सोसायटीमध्ये, तर त्यांच्याकडे जायचंय, त्यांच्याकडे कार्यक्रम आहे. तर काय कार्यक्रम आहे ते तुम्हाला खाली जाऊनच सांगते मी आता. तर चला पटकन जाऊ आता त्यांच्याकडे. घरातून खाली उतरले आणि खाली येऊन बघते तर काय स्वातीताईंच्या दारात मस्त अशी रांगोळी काढलेली होती आणि थोडंफार फुलांचं पण आजूबाजूला डेकोरेशन केलेलं होतं. हे त्यांच्या मुलानेच केलं आणि याच्यावर लिहिलेलं आहे welcome. तर हे welcome कशासाठी ते तुम्हाला पुढे जाऊन कळेलच व्हिडिओमध्ये. आणि बघा घराच्या आतमध्ये पण ना छान असं फुलांचं डेकोरेशन केलं. जसं तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की स्वातीताईंचं फुलांचं शॉप आहे, त्याच्यामुळे त्यांनी छान असं फुलांचं डेकोरेशन केलं. आणि बघा दरवाजाला तोरण वगैरे असं छान लावून घेतलं. त्यानंतर किचनमध्ये गेले तर किचनमध्ये हे सगळं रेडी होतं. मस्त असे दोन ताटं वाढून ठेवलेले होते, भजी काढून ठेवलेली होती, आमटी, पुन्हा पुरणाच्या पोळ्या वगैरे असं सगळा स्वयंपाक झालेला होता. ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झाला होता आणि ताटं वाढून ठेवलेले होते. आता हे ताटं पण कोणासाठी वाढले ते पण तुम्हाला पुढे जाऊन कळेल आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण खूप मजेशीर होणार आहे बरं का हा व्हिडिओ. आणि मस्त म्हणजे मला तरी शूटिंग करताना खूप मजा आली. I hope तुम्हाला पण हा व्हिडिओ बघताना खूप मजा येईल. तर बघा अशा मस्त असा पुरणपोळ्यांचा घमघमाट सुटला होता. आणि इथे बघा छान अशी ताटं वाढली, तुम्हाला मेनू कळालाच असेल आजचा ताटांकडे बघूनच. तर सार, आमटी, कोणी आमटी म्हणतं कोणी सार म्हणतं, तर आमटी, भात, भजी, कुरडया, पापड, दूध आणि पुरणपोळ्या. आणि या गाडीतून ज्या उतरल्या ना आता तरी याच्यापैकी हिरव्या साडीवाली जी आहे ना ती स्वातीताईंच्या नंदीची मुलगी आहे आणि पर्पल साडीवाली जी आहे ती स्वातीताईंच्या भावाची मुलगी आहे. आणि बघा त्या दोघींचं इथे घरामध्ये स्वागत करताय करताय आणि त्यांचं औक्षण पण करतायत, कारण की त्या दोघींचं पण लग्न जमलेलं आहे आणि आज आहे त्यांचं केळवण. तर हा कार्यक्रम होता आणि त्यामुळेच मी खाली व्हिडिओ काढायला आले. ॲक्च्युली ना मी कामात होते, मलासुद्धा माहिती नव्हतं की आज स्वातीताईंच्या घरी केळवण आहे. त्यांनी अचानकच मला फोन केला आणि त्यांनी फोन केल्यानंतर मी पटकन माझं म्हणजे जशी आहे तशीच तयारी करून आले. फार काही साडी वगैरे असं नेसत बसले नाही, कारण की माझं पण थोडंफार घरातलं काम बाकी होतं.
मस्त असं दोघींचं औक्षण झालं. औक्षण झाल्यानंतर दोघींनी पण ना घरात मस्त असं आगमन केलं आणि घरातलं डेकोरेशन पण बघा किती सुंदर केलं ना. हे सगळं डेकोरेशन स्वातीताईंच्या मुलानेच केलं आणि दोघींची पण नावं पण छान अशी टाकली आणि फुलांचं कॉम्बिनेशन पण छान घेतलं. तर बघा हे जे आहे ना रेड आणि व्हाईट फुलांचं कॉम्बिनेशन, त्याच्यामध्ये नावं टाकली, त्याच्यामुळे ती आणखीच उठून दिसतात नावं. बघ ना लग्न करायची मज्जा पाहिली ना कशी असते, नंतर समजतं मग हीच मज्जा असते फक्त.
एक महिन्यानी बस
काय
नंतर समजतं. हीच मजा असते फक्त बस.
हा नंतर मग बरोबर लक्षात येतं का. तर बघा आता दोघी पण बसल्या आणि दोघींची पण नावं टाकलेली होती ना. म्हणजे एक साईडला तुम्ही बघितलंच असेल पर्पल साडीवाली जी बसलेली आहे ना तिचं नाव आहे श्रद्धा आणि ग्रीन साडीवाली जी बसलेली आहे ना तर तिचं नाव आहे मृण्मयी. तर दोघींचे ज्या ज्या साईडला नावं टाकले होते ना त्या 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 पाटावर जाऊन बसल्या. त्यांच्यासमोर मस्त अशी निरंजन लावली आणि छान असा धूप लावला, धुपाचा मस्त असा सुवास सुटला होता आणि छान ताटं वाढून दिली, जितकी तुम्ही मगाशी बघितली किचनमध्ये वाढून ठेवलेली होती ती ताटं पण वा त्यांच्यासमोर दिली. आता आपण आलेलो आहोत खाली आणि खाली तुम्हाला मी बोलले होते की काय कार्यक्रम आहे, मी खाली जाऊनच सांगते कारण उशीर खूप झाला होता. स्वातीताई तुम्ही ओळखता यांना आणि माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच आहे स्वातीताईंना. तर आज त्यांच्या भावाच्या मुलीचं केळवण ठेवलेलं आहे त्यांनी आणि त्यांची इच्छा होती की केळवणाचा एक व्हिडिओ करावा कारण आठवण राहते ना व्हिडिओची, त्यामुळे दोघींचं पण आहे का, तर नंदेच्या मुलीचं पण केळवण आणि भावाच्या मुलीचं पण केळवण.
नंदेच्या नंदेच्या मुलीचं पण आहे.
तर इथे दोघी बसलेले आहे, बघू शकता. आणि किती सुंदर तयारी केली आहे त्यांनी बघा, जेवणाचं ताट वगैरे सगळं वाढलंय आणि जी काही तयारी केली ना ती सगळी तयारी पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर स्वातीताईंनी खूप वेळेवर सांगितलं, नाही तर अगोदर खूप छान असा व्हिडिओ केला असता, कारण आठवणीत राहतात हे काही काही क्षण असतात ते आणि पुन्हा पुन्हा असे क्षण काही येत नाही, त्यामुळे ना हे क्षण कॅप्चर करणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला सांगायचं आहे काही? <laughs> त्या थोड्याशा कॅमेराशा आहे त्याच्यामुळे त्यांना बोलायला थोडंसं लाजतं अजून त्या. तर चला आता सगळ्या आपल्या नवऱ्या दोन्ही पण वाट बघतायत जेवणाची, त्यांच्या पण आता पोटात कावळे ओरडत असतील ना. <laughs> तर चला आता जेवण चालू करू आपण. तर बघा माहेरच्यांकडनं ना लाड करून घेण्यासाठी हा एक सोहळाच असतो. तर हे नवरदेव सॉरी नवरीचे आई वडील, म्हणजे जी ग्रीन साडीवाली बसलेली आहे मृण्मयी, तर तिचे आई वडील आहेत. आणि सगळेजण आता ना एक एक येऊन तिला त्यांना घास भरवतील दोघींना पण, कारण की ना हा एक सोहळाच असतो. आणि जेव्हा मुलगी आपल्या घरात असते ना तेव्हा आपल्याला एवढं काहीच वाटत नाही, पण जेव्हा मुलगी मुलगी सासरी जायचं फक्त विचार जरी केला ना तर खरंच अंगाला काटा फुटतो, डोळ्यात पाणी येतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा लग्न ज जवळ येतं, जशी जशी लग्नाची तारीख जवळ येते, हे केळवणाला वगैरे कुठे कुठे नातेवाईकांमध्ये बोलवले जातं ना, तेव्हा अक्षरशः असं वाटतं की मुलीसाठी काय करू आणि काय नाही. तर जेव्हा असते मुलगी ना तेव्हा तर आपण तिचे लाड करतोच, पण जेव्हा ती सासरी जाणार असते ना तर खरं सांगते आईवडिलांबरोबरच ना तिचे नातेवाईकांकडनं पण खूप सारे लाड होतात. तर इथे बघा, हे स्वातीताईंचा मुलगा आणि मुलगी दोघे पण घास भरवतात आणि स्वातीताई आणि भाऊ पण घास भरवतायत.
ही ही नवरीची आई आहे.
<laughs> आणि या स्वातीताईंच्या ननंदबाई आहे, नवरीची आईच म्हणजे या पण नवरीची आई आणि तिकडे पण नवरीची आई.
नवरीची आईच आहे.
तर आता त्या दोघी पण घास भरवतील. आणि इकडे ह्या स्वातीताईंच्या बहीण आहे, चेहरे सारखेच दिसतात ना दोघींचे. आणि इथे ऋतिका स्वातीताईंची मुलगी, तिला पण तुम्ही भेटलेच आहे व्हिडिओमध्ये. आणि इकडे भाऊ आहे, भाऊंना कधीच बघितलं नव्हतं तुम्ही, तर भाऊ पण इकडे उभे आहे. सगळे पाहुणे वगैरे आलेले आहेत ना, तर आता बसले सगळे आणि गरम पण खूप होतंय. करा करा सुरुवात, करा सुरुवात.
पापड्या उठतील ना?
सगळ्या नातेवाईकांनी एक एक करून घास भरवला आणि त्यानंतर या दोघी पण जेवायला बसल्या. आणि बघा तुम्हाला या साईडने पण डेकोरेशन दाखवते मी, खूप छान दिसतंय आणि खूप सुंदर दिसत होतं. आणि या डेकोरेशनच्या पाठीमागे भिंतीला पण बघत असाल तुम्ही, आर्टिफिशियल माळा लावून आणि भिंतीला पण छान असं डेकोरेट केलेलं होतं. आणि इकडे सगळे पाहुणे बसले. आणि बघा ना, हे जे बाळ आहे ना, मी आल्यापासनं बघते या बाळाच्या चेहऱ्यावरचं हसू आहे ना ते थांबलंच नाही आहे, इतकं हसतं ते बाळ आणि खूप सुंदर आहे. आता हे बाळ कोण आहे तर स्वातीताईच्या नंदेचा नातू आहे, म्हणजे मुलीचा मुलगा आहे तो. आणि खूप सुंदर हसरा असा छान चेहरा होता. एरवी कसं होतं, गर्दी पाहिल्यानंतर लहान बाळांना खूप असं म्हणजे रडायला लागतात आणि पूर्ण घर डोक्यावर घेतात, पण ना हा फक्त हसत होता आणि खूप सुंदर वाटत होतं. तर बघा या दोघींचे मस्त असे इकडे जेवणं चालले आहेत ना, तर बेडरूममध्ये तिकडे ना दुसऱ्या रूममध्ये म्हणजे माणसांना पण जेवायला वाढून दिलं, कारण की भरपूर उशीर झालेला होता, जवळजवळ दीड दोन वाजून गेले होते आणि त्याच्यामुळे माणसांना पण इकडे जेवायला वाढून दिलं. आणि इथे तुम्हाला थोडंफार मेसी दिसत असेल ना, तर ते सगळं लग्नाचं जे काही सामान शॉपिंग आणलेली आहे ती सगळी शॉपिंग इथे ठेवलेली आहे. आणि लग्न घर म्हणजे लग्न घर नाही आहे ॲक्च्युली हे, पण ना जे काही वस्तू आणल्या ना तर त्या शॉपिंग करून आणि ते डायरेक्ट स्वातीताईंच्या घरी आले, त्याच्यामुळे ना इथेच त्या बऱ्याच वस्तू तुम्हाला दिसत असतील. त्यानंतर सगळ्यांची जेवणं होईपर्यंत ना मी पण जरा पाहुण्यांची गप्पा वगैरे मारल्या. आता स्वातीताईंची भाऊजाई वगैरे आहे ना, तर त्या आहे ओळखीच्या माझ्या, पण नंदेला मात्र मी त्यांच्या जवळजवळ दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदाच भेटली असेल आणि एवढा काही परिचय नाही आहे माझा त्यांच्याशी. त्यामुळे मी त्या आमच्या दोघींचं चाललेलं होतं बोलणं, एकमेकींची ओळख वगैरे काढणं आणि त्याचबरोबर ना या बाळाला पण मी खेळवत होते. तर स्वातीताईंच्या घरी ना एक कुत्रा आहे, तर तुम्हाला दिसतच असेल दरवाजात. तर आम्ही दरवाजा लावून बसलो होतो ना, तर तो धाड धाड जसं माणूस माणूस कसं दरवाजा वाजवतो ना तसा अगदी दरवाजा वाजवत होता. तर त्यामुळे आम्ही दरवाजा उघडून दिला, त्याला बांधलेलं आहे एक ठिकाणी, नाहीतर त्याला जर सोडलं असतं तर मग सगळं फुलांचं डेकोरेशन अस्ताव्यस्त केलं असतं. तर बघा याचं नाव आहे कूपर. तर चला सगळ्यांची त्यांची जेवणं झाली, म्हणजे दोन्ही नवरी पण जेवल्या आणि त्यानंतर माणसांची पण जेवणं झाली आणि आम्ही पण सगळ्या बायका बायकांना किचनमध्येच इथे जेवायला बसलो. तर मस्त असा पुरणपोळीचा बेत होता आणि तुम्हाला माहितीच आहे पुरणपोळी मला किती आवडते. तर स्वातीताईंनी आग्रहाने मला जेवायला पण बसवलं. आम्ही मस्त सगळ्यांनी जेवण पण केलं, गप्पा मारत एकीकडे एकीकडे जेवण चालू होतं त्याच्यामुळे. आणि बघा चार चौघात जेवायला बसलं ना तर थोडं जेवण जास्तच जातं, त्याच्यामुळे ना माझं फुल असं जेवण झालं होतं भरपूर. आणि इथे ना आता लगेचच नवरीच्या आईची ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झाला. तर इथे स्वातीताईंनी ना त्यांच्या नंदेसाठी साडी वगैरे आणलेली होती, तर लगेचच त्यांची ओटी भरली, कारण नवरीचा जसा मान असतो ना तसंच नवरीच्या आईवडिलांचा सुद्धा मान असतो बरं का. तर त्यामुळे ना त्यांची ओटी वगैरे भरली आणि त्यांच्या भाऊजाईची पण ओटी त्यांनी आदल्या दिवशीच भरली होती, कारण की त्यांची भाऊजाई ना एक दिवस अगोदर मुक्कामी आलेल्या होत्या, त्या थोड्या लांब राहतात ना, तर त्याच्यामुळे त्या एक दिवस अगोदर मुक्कामी आलेल्या होत्या. आणि इथे बघा त्यांच्या मांडीवर जी बसलेली आहे ना नंदेच्या मांडीवर, तर ती त्यांची नातच आहे. ओ ओ ओ ओ ओ काय काय
ती लात मारते.
तर आता या नवऱ्यांनी बघा कपडे चेंज करून टाकले, कारण आमच्या नाशिकला गरमीच खूप आहे, खूप गरम होतं, त्याच्यामुळे त्यांनी कपडे कपडे चेंज करून टाकले. साड्यांमध्ये नको नको होतं, आम्हाला ज्यांना सवय आहे त्यांना नको होतं त्यांना. तर आज किती पहिल्यांदाच नेसले असेल ना साडी. आणि त्या तिला पण आता थोडंसं लग्नाची चप्पल वगैरे घ्यायला जायचं आहे. आणि या नवरी बाईची झाली की खरेदी सगळी?
हो हो झाली.
आणि या वहिनी आहे ना?
बहीण
बहीण आहे, अच्छा. आणि या पण ना स्वातीताईंच्या नंदेची मुलगी ना, बरोबर ना? स्वातीताईंच्या नंदेची मुलगी.
सांगितलं.
नाही तर सगळं झालं.
हा ना, मी म्हटले असे क्लिप कुठं गेली, क्लिप कुठं गेली. तर ऋतिकाला म्हटलं होतं आमची क्लिप घे, पण तिने व्हिडिओच चालू केला नव्हता म्हणून आम्ही सगळे हसतोय. तर आता आमचं छान असं जेवण झालं आणि पसारा बघू शकता तुम्ही, भरपूर पसारा झाला. आणि चार पाहुणे म्हटलं ना तर भरपूर पसारा होतो घरात. तर स्वातीताईंना म्हटलं मी भांडी वगैरे घासू लागते, पण त्यांना ऐकत आहे आणि त्यांना गावात पण जायचं आहे. तर चला आता मी पण निघते माझ्या घरी. आणि छान जेवण होतं बरं का, मस्त जेवण. म्हणजे माझ्या मनात पण नव्हतं पण मला पुरणपोळीचं जेवण <laughs> करायला मिळालं. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की मला पुरणपोळी किती आवडते. तर चला आज स्वातीताईंच्या घरी पुरणपोळी खाण्याचा योग होता. तर मी पण निघते आता घरी आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. मग ते रेग्युलर करायचं पण नाही, तुला जॉब नाही करायचं.
हा तेच ना मग रेग्युलर नाही म्हणून तर तिथं भेटलं तर चांगलं आहे असं.
साक्षीची मैत्रीण आलेली आहे आणि आल्या आल्या कामाला लावलंय. आणि माझ्या अवतारावर जाऊ नका कारण की खूप गरम होतंय, त्याच्यामुळे पूर्ण बेअवतार झालेला आहे आता. तर ती पोळ्या करते, मी केल्या पोळ्या अर्ध्या, पण तिचं म्हणणं आहे की करते मी, तुम्ही भाजी करताय तोपर्यंत. तर आता ती पोळ्या करते आणि तिचं नाव वर्षा, साक्षीची सगळ्यात बेस्ट फ्रेंड. हॅलो. तर चला आता आम्ही इथे ना काळ्या मसाल्याची अख्खी मसूरची भाजी करतोय, पोळ्या आणि शेवयांची खीर, असा आपला आजचा मेनू आहे. आणि याच्या खाली भात पण आहे, भात पण आहे त्याच्या खाली. चला स्वयंपाक करते आणि भेटते परत. खालून स्वातीताईंकडनं आले आणि त्यानंतर घरात थोडंफार जे काही काम बाकी होतं ना ते सगळं काम केलं, थोडासा आराम केला आणि त्यानंतर डायरेक्ट व्हिडिओला संध्याकाळी सुरुवात केली. तर इथे साक्षीची मैत्रीण आलेली होती वर्षा आणि ती निफाडला राहते आणि या दोघींना उद्या निघायचं होतं पुण्यासाठी. तर कॉलेजचं थोडंसं काम आहे त्याच्यामुळे पुण्याला जायचं होतं दोघींना आणि पुण्याची बस आहे पहाटे. तर पहाटे निघणं निफाडवरून येणं काही शक्य नव्हतं, त्याच्यामुळे ना वर्षा आमच्याकडेच मुक्कामी आली होती. आम्ही सगळ्यांनी स्वयंपाक वगैरे केला, जेवणं केले आणि छान असं शतपावली करण्यासाठी खाली निघालो. तर बघा नितिशाला पण आम्ही आमच्या जोडीला घेतलं होतं आणि नितिशाची मुलगी पण होती आमच्याबरोबर. आणि आमच्या सोसायटीपासनं निघालं ना तर सगळे मोगऱ्याचे झाडं लागतात.
इकडे बघू शकता आपले प्लेयर्स दमदमाने खेळत आहे.
तर आम्ही जिथे जिथे मोगऱ्याचे झाडं होते ना ते सगळे मोगऱ्याचे फुलं तोडले. आणि या बघा बाकीच्या म्हणजे साक्षी, वर्षा, आदी आणि तनू, तनू म्हणजे नितिशाची मुलगी, तर या सगळ्यांना बॅडमिंटन खेळत होते आणि नितिशा आणि मी गप्पा मारत होतो.
दीदीचं नाव काय त्या? हिचं वर्षा.
आणि या दोघींना ना उद्या पहाटे निघायचं आहे, पण त्यांना कसलंच भान नाही, दोघी एकत्र आल्या आणि इतका वेळ बॅडमिंटन खेळत होत्या.
साक्षी दिदी एका वर्षा दिदी.
अक्षरशः बारा वाजले होते, बारा वाजून गेले तरी पण त्यांचं चाललेलंच होतं खेळायचं. आणि आधीला पण उद्या पेपर होता तरीसुद्धा त्यांचं खेळायचं काम चाललेलं होतं. आणि जेव्हा मैत्रिणी एकत्र येतात ना कॉलेजमध्ये दिवसभर एकत्रच राहतात होत्या बरं का, तरी पण ना एकत्र आल्यानंतर त्यांना असा वेळ नाही पुरत. शेवटी कसं असतं, कॉलेजमधलं आणि घराचा थोडासा फरक पडतो ना. घरी आल्यानंतर आपण एकदम घरच्यासारखं रिलेशन होतं आपलं, आणि कॉलेजमध्ये असतो ना तेव्हा थोडंसं नाही म्हटलं तरी फॉर्मलच रिलेशन असतं बघा. तर आता या यांचे खेळ चालू आहे आणि आमच्या गप्पा चाललेल्या आहेत. आणि वरतून ना साक्षीच्या पप्पांनी पण आवाज दिला, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं बस झाला आता खेळ, आता आपण जाऊ आणि झोपू. आणि थोडंसं वन डे रिटर्नच व्हायचा प्लॅन होता, पण आता माहिती नाही तो कितपर्यंत सक्सेस होईल. आता हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा, सकाळ म्हणजे सॉरी पहाटेचा.
इकडे बघा सगळ्यांनी, बाय करा.
तर पहाटे आता या दोघींना सोडवण्यासाठी ना आम्ही दोघं पण निघालो आणि पहाटे लवकरच उठलो होतो. यांना टिफिन वगैरे करून दिला दोघींना, कारण रस्त्याने कुठे काय खायला उतरणार, म्हणजे बस थांबली तर उतरणार, नाही तर मग खाण्याचे हाल नको म्हणून दोघींना पण ना मी सकाळी सकाळी उठून मस्त अशी सुकी वांग्याची भाजी आणि पोळ्या करून दिल्या होत्या. काही दोघींचा एकत्रच टिफिन दिला होता. आणि त्यानंतर आता या दोघी पण निघाल्या. दोघींची आंघोळ झाली, पण आमच्या दोघांची मात्र काही आंघोळ वगैरे काही झालेली नव्हती, कारण पहाटे एवढं उठून काय करणार म्हणून आम्ही येऊन परत झोपून घेणार होतो. तर आता या दोघींना आम्ही गेलो तेव्हा लगेचच बस लागलेली होती आणि लगेचच दोघी पण बसमध्ये बसल्या. आणि माहिती नाही आता त्यांचं जर लवकर काम झालं तर वन डे रिटर्न पण होतील, आणि नाही काम झालं तर मग तिथे दुसरी एक मैत्रीण आहे तर तिच्या घरी मुक्काम करण्यासाठीचं पण नियोजन करून ठेवलेलं आहे अगोदरच, कारण दुसऱ्या शहरात मुली जाणार म्हटल्या तर आईवडिलांचं काही मन लागत नाही. तर चला आता या दोघी निघाल्या, यांचा प्रवास चालू झाला आणि मी पण आता इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि हा आवाज पुन्हा ऐकावासा वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.